मित्रांनो, स्टार प्रवाहाची ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेत सायली हे पात्र अभिनेत्री Jui Gadkari हिने साकारलेलं आहे. नुकताच सायलीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. यामध्ये Jui Gadkari हिने सरकारकडे एक मागणी केलेली आहे. पहा तर ही व्हिडिओ.
नमस्कार, मी Jui Gadkari. आज बऱ्याच दिवसांनी जो काय पावसाने धुमाकूळ घातला तो तर सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे आमचं शूट पण थांबलं होतं काही वेळ. पण त्यानंतर पॅकअप झालं आमचं. तर जाताना मी बऱ्याचशा टेक्निशियन्सला, बरेचसे ज्युनियर आर्टिस्ट आले होते, त्यांना चालत जाताना बघितलं. आता माझ्या गाडीमध्ये चार सीट्स अवेलेबल होत्या, त्या मी माझ्या युनिटमधल्या मुली होत्या त्यांना ड्रॉप देत होते ऑलरेडी. सो मी इतरांना देऊ शकले नाही, पण लोक लिटरली हात करत होते की गाडी थांबवा, आम्हाला कोणीतरी बाहेर सोडा. आणि अशी बऱ्याच युनिट्समधनं बरीच माणसं असतात जी रात्री पॅकअप नंतर चालत मेन गेटपर्यंत जातात. तर मला एक फिल्म सिटीची जी कोणी असोसिएशन असेल किंवा जे कोणी बघत असतील त्यांनाही रिक्वेस्ट करायची आहे किंवा आपल्या प्रशासनाला पण, की असं काही होऊ शकतं का की तुम्ही एक शटल सर्व्हिस सुरू कराल जी साधारण पॅकअप टाइम्सला पूर्ण फिल्म सिटीमध्ये सगळ्या युनिट्समधनं फिरेल, आणि अशी काही शटल सर्व्हिस जर सुरू झाली तर खूप बरं होईल. कारण आतमध्ये ऑटोज आणि कॅब्स पण येत नाहीत पॅकअप झाल्यानंतर, त्यामुळे खूपच प्रॉब्लेम होतो गेटपर्यंत जाण्याचाही. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटमधले की जे ह्या गोष्टीकडे बघत असतील त्यांनी प्लीज असं काही जर करू शकले तर खूप बरं होईल. आणि जर आर्टिस्ट पण तुम्ही बघत असाल हा व्हिडिओ, तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे उद्या जर
सध्या जुईची ही व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Jui Gadkari ही आवडते का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.